याला बोलतात कोयलू. इसको लगा डाला तो लाईफ जिंगालाला.
झिंगालाला.
भेटणार दोनच करून मेलं का?
पुढचा घे, पुढचा. पुढचा मेन आहे.
आला नुसता भाव.
नाही, आलो आलो चढतो.
ए, झिंगालाला नाही झिंगालाला. ब्लॉक मध्ये काहीतरी बोलणार. शिवाजी बाता सोडू का?
तूर नको.
काय जाऊ.
उचल.
तर जय इकडं म्हणा, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलमध्ये. आणि आता आपण आलो डिंक खाला. बघू शकता लोकेशन तुम्ही. आता आम्ही सध्या डिंकच करतोय. आम्हाला डिंक म्हणजे तलाचे आहेत. म्हणजे बघ, आमचा शुभ्या भाई ना डिंक नुसतं आणलेलं आहे.
वरती चढतो टोकरांच्या अर्धा.
हे बघा, केवढं मोठं मोठं डिंक आहे.
धर रे, धर.
खूप वर्षांहून डिंक खायला आलोय पहिल्यांदा, खूप वर्षातून. अक्षय, हे बघा आमचा अक्षय भाई पण आहे.
बापगावरून आलाय.
तो सध्या तिथे गेलता खाजगी कामासाठी.
मिनी ब्लॉक.
हे घे रे, ओपन घे.
आता आम्ही डिंका खातोय. थोड्या मग त्या डिंकावर चढायचे आहे. आपला शुभ्या भाई चढणार आहे.
<laughs> कोयतानाची.
चला मग आलो आलो भेटू पुढं.
हे धर धर.
आम्ही आलोय आमच्या आडीवर. बघू शकता ना जरा. आता तिकडे आता शुभ्याचा दात पडला असतं.
आता नुसतं इथं डिंके आहेत.
तर गाईस, तुम्ही कधी डोमा बघलाय? डोमा, पानांचा डोमा असतो. आता तुम्हाला दाखवतो कसा बनवतात. हे बघा, कारण की आम्हाला आमच्याकडे डिंके खूप झालेत. आणि आता बघा आमचा करण भाई डोमा बोल, डोमाच बोलतात ना रे त्याला.
हे डिंके घे दोन.
हे बघा. असा बनवायचा असतं. जर का तुमच्याकडे ठेवायला काही नसेल तर अशी एक ती गाठी नको ना घेऊ, बारकी घे ना.
बाऊज बनी तो बाऊज. काठी सगळी घेणार आहे.
ए काटा घे.
आखे रानात चालताना झालं तिकडं.
हो, मला नाही एवढं आणून चालू.
त्याला राशी आहे. ए आहे तू घे तसे.
ऐक ना.
ते वरती.
तर काय आता डिंक्या आपण याच्यात ठेवूया.
बारीक आहे, लय मोठं झालं.
अजून 2-3 डोमं बनवा.
काय जावड सोर पकडे.
पण त्याच्या बाहेर या याच्यावर ना.
यो यो एक नंबर जोड आहे माझा.
थांब रे, थांब पड, थांब रे.
चला आता आपण डिंक करू.
पुष्पा, ए पुष्पा, स्मगलिंग करायला चाललो.
बघू शकता डिंक.
स्मगलिंग.
हे आमची छोटी आडी, छोटी आरी बघू शकता, म्हणजे टेकडी बोलते त्याला, आमच्या इकडे आरी बोलतात.
आता शिवाजी वाची इथं वाची.
बारकी आली.
आता अक्षय चाललाय घरी, आपण चाललो इकडं खाली डिंक घाला
मोठ्या आरीला.
मोठी आरी.
मोठ्या आरीला. खूप डिंक भेटतात. आमचा करण आणि शुभम सज्ज आहेत खरा चढण्यासाठी.
आम्ही याच्या ब्लॉक मध्ये आलो सँडी देऊया.
अरे त्या डुंक दात का कानातलाय.
26 जानेवारीला.
खाऊ नकोस, खाऊ नकोस, पप्पाच नाही कुठलं या.
नाही खाल्लंच नाही.
ठेव.
नाही ना खाल्लं.
बोला, एवढी मेहनत केली.
हं, एवढी मेहनत केली इकडे.
आता दोघाला खातच.
मग कसं लागत तो आहे, तो काला था.
गाईज, बघू शकता ह्यो हिरा.
हिरा.
5 करोड काय आहे.
जन्मच्या पुढं हिरा. तो पप्पाच नाही का एवढे मोठे बाबा घेतले.
मेहनती पोर बघू शकतो मी. शुभम.
कुठे पण चोराला जागा काय पण.
आमच्या इथं राखोस.
डोमा बनवला.
हे गांजू बाबा. हे गांजू बाबा रे.
आता डायमंड हिरा तुटलाय, बघून घ्या. याचा असला माणसला का आला.
गाईज, बघू शकतो मी खाली.
हा, मस्त आहे.
तो
लाईट लाईट तीच नाही आपल्याला आवडत. नाही बा, खावतर वेदन तू लागलं.
काय कोणाला पाहिजे असतील ना तर आजच्या आज मेसेज करा.
तर आम्हाला बोलवा दोघांना.
संपल्यावर मेसेज करू नका.
मारायला टाइम होया रात्री नाईटला.
ना आम्हाला फोन करा, योग्याला ना आम्हाला दोघांना फोन करा. तुम्हाला आकाश चावता तो.
कोई नले रे माडत दोन.
आता डोमा झालाय.
हा, योग्याने असाच गेला या असा.
ए, इकडे काय
हे ना असाच रंग असला डोमा.
ना वट वट वट.
काही आता मोठा डोमा केलाय.
नको रे सांडल.
वचू नको, वचू नको योग्य, वचू नको.
दुसरा म्हणता मग घेऊन आपल्या जोडीला एक.
मग राहू दे ना, आता शिरवतो बाहेर का.
चला.
चला.
नाही, बस झालं, एवढं लिंक रात झाला ना.
स्मगलिंग करायला आम्ही.
तुपला ना ढिंका, आता मेसेज करू नका.
पूर्ण
घे.
काय अजून मोठा बंदा मग आपण डोमा.
अरे या याच्यात टाक ना रे.
अरे वरती नाही.
आधो को जाम.
त्या वरती जा.
ब्लॉक मध्ये काहीतरी बोलणार. पोरा शिवाजी बाता सोडू का?
चूर नको हा.
आई जाऊ.
दुसऱ्या वर्षी असं नाही झाला कपलं.
इकडे पण आहे बघ.
हे गाडी.
चला, आलो आलो पुढं.
असं का ढिंका तळून जाते ना.
आपण फक्त खाचा काम करायचा, चाडाचा बिडाचा नाही.
ब्लॉग बनवतो.
आम्ही तिघं रिकाम टेकडे आहे, तुम्हाला काम नाही. आम्ही चौघ आम्ही ना आता.
बघा, पोरांची 10वीची परीक्षा आहे, इकडे डिंकाना आलं. मास्टर सरांना सांगायला लागेल तुमचं नाव.
आज तू पेपर देऊन आलायस म्हणून.
हा,
आपलं गेमिंग गेमर दोन आहेत ना.
अशा बघा लागला
आहे ना.
अक्षय काय हागायला बसला काय? नाही नाही नाही,
हो ना, बोलतो तो.
तर आपण पुढे यार तो बंद पान मोठा बरं असं.
आमच्या सोमतांचा घर,
ये उचल आपली बघा.
बॅट्समनचा घर, आमच्या ओपनरचा घरी, आमच्या ओपनरचा.
तो बघ किती मोठा आहे.
बघू शकता रान किती इकडं.
याच्या पण मोठा आहे त्याच्यात.
हे बघा.
कोयलू आहे हे बघ चिंचा, ए चिंचा हे बघ.
शालारीचा रान.
जरा कुईलो पण दाखवून
काहीच गावठी चिंचा बघायची तुम्हाला, गावठी चिंचा
इंग्लिश इंग्लिश
हे बघा.
हा इंग्लिश नाही गावठी.
इंग्लिश इंग्लिश चिंचा आहे. संध्याच्या डोक्यावरती बघ कशा चिंचा आहे.
ही चिंचा खाची नसतात, ही का रे, ही चिंचा खाची नसतात, ही चिंचा अंगाला लावायची असतात.
बरं
आता होतो मग
कोयलू
नागिन डान्स मग.
त्याचा अर्थ कुईलू.
त्याला दुसरं नाव कुयलू. कुठे गेली कुयलू?
ती लावली
हे बघा, तर आपण
वरती
आपण काढू
लांबच राहू त्याच्यापेक्षा. हवा पण चालू आहे
कपडे राहू दे, काढू बिडू नको.
आपण आणू जाऊ एक आणतो.
हे योगे आडे का रे?
शकता मी.
माझ्या खात लागली आता.
थोडा लांब ठेव, खाज लागली. अरे माझ्या खाज लागली तर
अंघोळ तुम्हाला.
डायरेक्ट त्यामुळे
ब्लॉग बंद करायला लागेल. काही याला बोलतात कुयलू. इसको लगा डाला तो लाईफ झिंगालाला.
जिंगाला
चला मग
चला
पुढे जाऊ आता आपण.
चला आता सलारीच्या रानात जाऊ.
ये त्याच्यात चढू चल, त्याच्यात याला चढू. हे बघ किती भेटलं बरं.
गाईज बघू शकता
अरे असं बिना कामाची आणलं दोन्ही.
चल आपण वरती
ही बिना कामाची दोन वाटताय. ही अशी आणल्यात.
वरती
आमचं चला लागतो आम्ही तिकडे
वरती जाऊ ना, मोठा पलसाचा बाल
शुभम करो ते
दोन तीन दिवसांना उडवू.
टेक्निक आहे, टेक्निक. त्या किती मोठे तो.
तो खाऊन टाक रे.
अरे इकडे खूप आहे डिंक.
अरे तो आमल्या वरती बघ किती मोठे तो.
खाली पण हाय.
आमल्या वरती हात घाल.
पुरतो ना रे मारत्या, जरा थांब ना.
गाईज आता आपण कुठला तरी एक खाऊ.
दादा
याला चमकतो.
कोहिनूर हिरा.
हे बघ दुधाला भेटला परत.
हे आता आपण खाऊया.
आता चिकवाला भेटलेला आहे.
ए दूध प्यायचे का दूध?
दूध प्यायचे काय म्हणजे?
मारलं वाटतं कोणी.
आता लय कोणी खाऊ नका, नाही तर कमी पडतील आपल्याला.
टपोरी काय
आता सुब्याला आता आपण तिथे खातांच्या चढू,
आम्ही काय आपलं काम करायचे फक्त 5 वर्ष आपल्याला नव्हता.
मग आपण घरी जाऊ, मग तो मग खेळायला येऊ. चलो फिर.
मी चालणार योगा चालणार आपण.
ए डिंका घे, डिंका घे, बघ
येऊ
घे घे.
शंकर बाबू कुठे उचल.
हे डिंक कसा का तयार होतात माहिती का? सांग सुब्या,
मला माहित.
कसं तयार होतात रे?
आम्हाला माहित.
या.
अक्कल घ्यायला याची.
असे थोडं नीट मी जर चालणार नाही, एकटं चॉकलेट मी नाही उतरू खाली.
कुठं माहिती तुला शुभ्या? हे बघ इथं जायचे फक्त, इथं बघ इथं.
अरे ते काय खाऊया का त्या?
मध्ये काय खाऊ नाही चढशील.
खाऊ नाही, तुला एक पाऊल टाकायचं फक्त, तू असा तो करेस.
या बघ शिवाय इथं उभा राहिला नाही बाई, इच्छा पाय देऊन तिथं धरायचं फक्त.
आता आपला इथपर्यंत पोचतो, इथपर्यंत.
हा.
आता शुभ्या चढतोय वरती.
किती? 50,000 ए ब्लॉक मध्ये घे,
पहिले फांद्या तोड, फांद्या तोड.
हे आमचा शुभम.
ए ब्लॉक मध्ये घे. 50,000 फोन द्यायची का शिकवणला? ब्लॉक मध्ये घे ना, 50,000 फोन द्यायची.
हा, जा जा.
अरे घे ना, डिंकांचा आला म्हणजे
ते तोड ना, मानाच्या बिनाच्या
हा शुभम.
चप्पल नाही बा, चप्पल नाही चप्पल तोडाला.
तोड ना.
ए लागत असते.
शुभ्या, मानाच्या तोड ना.
आत्ता का चारला पुऱ्या.
हे सगळं चुते हे.
ए तुम्ही दोघं उचला रे.
हाय, उचलतो ना.
थांब, सांगतो परला.
उचला रे मग माझ्या खाला आहे बघतोय.
रेडी.
तू नको, तू उभे बसूनच राहील. ते उचलते दोघं जण, दोघं जण उचला.
शिबेला तो.
शुभ्या, त्या डोक्यावरच्या तोड ना.
नको.
अरे तोड ना, चढशील आरामात. अरे वरती किती मोठे आहेत बघ.
वरती पण आहेत काय? मला माहितच नव्हता.
वरती नाही चढणार,
अरे बा.
पाटील घराण्याचा कोहिनूर त्याचा रुबाब पाटला पटापट.
वरती जाऊ शकत नाही. वरती वरती योग्य साईड मध्ये.
नाही चढ चढलंय साधा मी करा चढ परत.
सतीश घे ना, सतीश उचल. ऊन लागायला. हे खरे तलून का तलून भारी लागतं.
बुजून का बुजून.
पण तलून
चल झालं भेटू मला मध्ये.
नाच चाला मला बस नाही.
आधी गेले.
लिचकूर बिस्कूर मारायचं का?
हा.
लिचकूर मारायचं, लिचकूर चला.
भंडारी हो भंडारी.
तिथे
पहिले पहिले कसं मारायचं? आला मग माझ्या.
आणि चढून तर चढला.
इथे रे लिचकूर मारायला खरी इथे इथे भेटलं ना लिचकूर.
चढून
पुढचा घे, पुढचा.
दोन लिचकूर मेलं का?
पुढचा मेन आहे.
आला नुसता भाव.
लाईफ झिंगाला.
आलो आलो चढतो.
झिंगालाला नाही, झिंगालाला.
तू वरती बघ, वरती एक दोन वरती दे, त्या फांदी
कुठं? हो हो, ते मला माहित झालं.
चण्याचं झाड चढवलं त्याला.
हे रे खाली नाही मरशील.
हरभऱ्याच्या झाडावर.
नको, हे बस झालं. आता योग्य.
चल उतर, चल.
बस झालं.
सगळा नुसता हरभऱ्याच्या
आता योग्य चालेल ना योग्या?
हा.
झाडावर पण तो साडला.
ते काय राव.
कुठल्या चल.
ठीक आहे, तो पण विकायचे का?
तिथं म्हणले मोठे, चल. आता तुम्ही म्हाडस ग्राउंड.
हे जांभळीचा माल.
हा, मालच गावची एक पण.
दिस इज जांभूल का माल.
जांभूळ. हा फेमस आपल्याला.
आता
पण एक जांभूळ दिसत नाही ते.
त्याचा त्याचं उपरं नाव मालाचा गावकीचा माल.
गावकी जाऊ.
या मालाचं नाव म्हणजे गावकीचा माल.
माल.
जांभूलचा माल म्हणजे आता जांभूळ भासलेली आहे सध्या.
आता आपण चाललोय घरी. चला मग भेटू नंतर, बाय बाय.
पुढच्या ब्लॉकमध्ये.